भगवान महावीर जयंती निमित्त भारत जैन महामंडळ या संस्थेतर्फे आयोजित महावीर स्वामी जन्म कल्याणक महोत्सव राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या प्रमुख उपस्थितीत योगी सभागृह मुंबई येथे संपन्न झाला. प्रामाणिकपणे कर भरणे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य असून ती एक समाजसेवा आहे, त्यामुळे सर्वांनी कर अवश्य भरला पाहिजे, असे प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केले आहे. अहिंसेचा पुरस्कार करताना दुष्ट प्रवृत्तींना शासन करणे देखील महत्त्वाचे असते. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देशातून नक्षलवादाचे समूळ उच्चाटन केले जाईल, असे केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी सांगितले. कार्यक्रमाला विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा, खासदार मिलिंद देवरा, जय जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी, लोकमत समूहाचे अध्यक्ष विजय दर्डा आदींसह जैन समाजातील मान्यवर उपस्थित होते. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.